आम्हाला शाळेची इमारत द्या, आम्हाला शिकू द्या असा टाहो करत विद्यार्थी थेट जिल्हा परिषद शाळेत पोहोचले होते. वारंवार निवेदने दिले, परंतु कोणीच ऐकायला वाली नाही. शाळेची इमारत मोडकळीस आली असल्याचं म्हणत पालकांनीही कैफियत मांडली आहे. पाहुयात हे काय प्रकरण आहे.
सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी येथील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेत दाखल झाले होते. शाळेची इमारत द्या, मोडकळीस आलेल्या शाळेत विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहेत. शासनाला प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार निवेदने देऊन देखील कोणीच ऐकत नसल्याने शेवटी आज लिहाखेडी गावचे नागरिक, पालक आणि विद्यार्थी थेट छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा परिषद कार्यालयात पोहोचले होते आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर त्यांनी शाळा भरवली होती. यावेळी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया कळवल्या आहेत. पाहुयात.
आम्ही वारंवार या शासनाला या शासनाला मी प्रस्ताव देत आहे बरं का. माझं एकच म्हणणं आहे शासनाला, मी दोन हजार चोवीस पासून शासनाच्या दारोदारी फिरत आहे, पण या शासनाला दोन हजार चोवीस आणि पंचवीस संपायला आलंय, कोणत्याही शासनानं माझी दखल घेतली नाही. माझ्या गोरगरिबाचे मुलं आहे, गोरगरिबाचे मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात.
प्रकरण काय आहे?
आम्हाला भीती वाटते, नऊ ते चार शाळा आहे सर, नऊ ते चार शाळा आहे. आम्हाला अशी भीती वाटते आमचा मुलगा घरी येईल का नाही. एकोणीसशे छप्पन सालीची जी शाळा आहे ती शाळा पूर्ण पडण्याच्या स्थितीमध्ये आहे. आमची मुलं असे शिकतात जीव मुठी धरून. आम्हाला संध्याकाळी ज्यावेळेस ते चार वाजता दिसतात की आम्हाला असतं.
किती विद्यार्थी आहेत शाळेत? विद्यार्थी किती आहेत?
आमच्या शाळेमध्ये एकशे पस्तीस विद्यार्थी सर.
बरं, आणि सरपंच गावचे जे प्रमुख आहेत?
गावचे सरपंच सर्व आलेले इथं, सर्व सरपंच आहे, पोलीस पाटील आहे, गावकरी तंटामुक्ती अध्यक्ष आहे, पालक आहे, विद्यार्थी आहे, सर्व सर गाव इथं आलेले आहे सर. आणि आमच्या शाळेचा हे काही निर्णय लावत नसेल तर आम्ही इथून शाळा हलवणार सुद्धा नाही.
बरं, शाळा पडायला आली आहे कधी?
शाळा पूर्ण पडण्याच्या स्थितीमध्ये पडण्याला आलेली. माझ्याकडे व्हिडिओ आहे सर, आहे जिओ ट्रॅकची व्हिडिओ आहे सर्व आहे.
बरं, तुम्ही निवेदन किती वेळा केले आतापर्यंत?
निवेदन मी सतरा दिलेले आहे सर आतापर्यंत. मी शिवसाहेबांना दोनदा निवेदन दिलं सर. इथं मला शिवसाहेबांना सांगितलं तर तुम्ही स्थानिक आमदाराचं शिफारस लेटर आणा, मी ते सुद्धा आणून दिलं. मला बीडीओ साहेबांना माझ्या संघ असा एक प्रस्ताव खेळला की तुम्हाला पाडण्याची बिल्डिंगचा प्रस्ताव देणार होता, तर मला शिवसाहेबांना असं केलं तिथल्या सिल्लोडच्या की तारीख टाकून दिली आणि माझ्या हातात साडेचार वाजता कागद हातात दिला. मी मोटरसायकलीवर इथं संभाजीनगरला सिल्लोडून पाण्यामध्ये ते कागद इथं घेऊन आलो. सहा वाजता मी दाखल केले. सहा वाजता दाखल करून मी परत त्यांच्या ग्रुपला.
बरं, तुम्ही आता इथं जिल्हा परिषदला आलेले आहात, आता सीओची तुमची भेट होणार आहे, नेमकं काय मागणी आहे तुमची?
हो हो, आमची मागणी आम्हाला बिल्डिंग, आम्हाला बिल्डिंग लागेल, शाळेची बिल्डिंग लागेल, बाकीचं काहीच नाही आमचं.
पहिली मागणी काय आहे? शाळेची बिल्डिंग.
आमचं काहीच म्हणणं नाही, आम्हाला फक्त शाळेची बिल्डिंग द्या, आमच्या मुलाला शिकू द्या. जसे तुमचे मुलं शिकताना ना काहीच नाही, काहीच नाही दिलं.
बरं, तुम्ही पंधरा वेळा निवेदन केले तर यांनी बिल्डिंग दिली नाही. आता बिल्डिंग घेऊनच घरी जाणार आहात का?
हा बिल्डिंग घेऊन जाणार, बिल्डिंग घेतल्याशिवाय घरी जाणार नाही. दोन दिवस लागो का एक महिना लागो की आठ दिवस लागो,
बरं, तुम्हाला सरकारचे प्रतिनिधी बघतायत, काय काय म्हणणार आहे?
सरकारचे प्रतिनिधी बघत असतील. आम्ही सरकारला एकच सांगतो, आम्ही त्यांना एकच सांगतो की आमच्या शाळेची बिल्डिंग त्यांनी तात्काळ मंजूर करून द्या, नसता आम्ही इथून हलणार नाही. आणि तुम्ही आमच्या शाळेच्या ग्रुपला बघा, आमची शाळा कशी चालू आहे. आमचे शिक्षक लोक जसे देव मिळाले आम्हाला जिल्हा परिषदचे, तुम्ही टाकून तर बघा तुमचे शिक्षकाला नाही आणलं आम्ही त्यांना,
शाळेचे शिक्षक आले का सोबत?
तेच आले मी स्वतः.
ते आलेच नाही, तिथे बसलेले असतील ते, आम्ही त्यांना आणणार पण नाही ना.
आपलं नाव सांगा.
माझं शंकर माणिकराव डापके, मी शालेय समिती अध्यक्ष, राहणार लिहाखेडी, तालुका सिल्लोड, चित्र जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आमचं लेकडे गाव आहे, छोटंसं एक गाव आहे. आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये एकशे पस्तीस मुलं आहे सर्व. तर शाळेची दुरवस्था आता एवढी बेकार झालेली आहे आता की टोंगळ्या इतकं पाणी आहे, भिंती पडायला आलेल्या आहेत. अक्षरशः इतकी बेकार परिस्थिती झालेली आहे आमच्या गावच्या शाळेची की तुम्ही येऊन बघणं सुद्धा असं बघणं एवढं अवघड होतं. तर तिथं जर कधी मुलं एकशे पस्तीस मुलं जर राहत असाल आणि ते जर तिथं जेवण करत असतील, व्यवस्थित राहत असेल, तर त्यांच्या जेवाचं काय, आम्हाला संध्याकाळी चार वाजता शाळा सुटली, आमचा मुलगा घरी मुलगी घरी येतो का नाही याची आम्हाला गॅरंटी नाही. या पाण्यानं एवढा पाणी पाऊस चालू आहे आणि भिंती अशा झाल्या अक्षरशः भिंती खाली लोथळलेल्या आहे आता.
मी प्राची शिवाजी कळत्रे, वर्ग सातवा. आमच्या शाळेत खूप पाणी गळते आणि आम्हाला बसायला जागा राहत नाही. जिल्हा परिषद शाळेच्या या वर्गात खूप पाणी गळते आणि आम्हाला बसायला जागा राहत नाही. त्यामुळे भिंतींना खूप खांडा पडलेल्या आहे. त्यामुळे त्यामध्ये साप, विंचू असे प्राणी राहतात. त्यामुळे आमच्या जीवाला धोका आहे.
मी प्रांजली लापके, वर्ग पाचवा. आमच्या शाळेत पाणी आले की खूप पाणी साचते आणि बसायला जागा सुद्धा नसते. त्यामुळे आम्हाला एक एक वर्गामध्ये दोन दोन वर्ग बसावे लागतात आणि भिंतींना तडा सुद्धा पडलेले आहे. त्यामुळे आम्हाला रात आमच्या द आमच्या शाळेच्या दरवाजाला खालून दरवाजा सुद्धा नाही आहे. त्यामुळे आम्हाला साप, विंचू किंवा का दुसरे कोणतेही प्राणी आल्यावर आम्हाला शाळेत आल्यावर खूप खूप भीती वाटते.